Ganpati Bappa Morya. मित्रांनो, श्रीमंत Dagadusheth महाराज यांच्या दर्शनासाठी ही जी कमान आहे तांबडा जोगेश्वरी म्हणजेच मंदिराच्या पाठीमागून आपल्याला दर्शनासाठी जावं लागतं. जर आपण फेस्टिवल डेला आला असाल मित्रांनो तर अशा लाईनीत थांबून आपल्याला दर्शन घ्यावं लागतं आणि अदर डेला आपण अर्धा तासात दर्शन घेऊ शकतो, कारण जास्त गर्दी नसते तेव्हा. तर आपण चला मुख दर्शन घेऊया. अं, हे जे मार्केट आहे मित्रांनो, हे पुस्तकांचं खूप मोठं मार्केट आहे. आप्पा बळवंत चौक असं म्हणतात. इथे सर्व प्रकारचे पुस्तक आपल्याला भेटतात, कोणतेही पुस्तक असो सगळे पुस्तक इथे भेटतात. मित्रांनो, माझ्या पाठीमागे जे बघत आहात ते येवले अमृततुल्यची खूप जुनी शाखा आहे. इथे खूप गर्दी असते. जर आला असाल आणि कधी चहा पिऊ वाटला तर आपण इथे नक्की चहा पिऊ शकता. चहा एकदम उत्कृष्ट आणि छान प्रकारे असतं. मित्रांनो, हे मंदिराची फ्रंट साईड आहे. जर आपण खूप गर्दीत असाल आणि लवकर दर्शन हवे असतील तर शंभर रुपयाचा पास काढून आपण हे शॉर्टकटनं जाऊ शकतो दर्शनाला. तुम्ही पाहू शकता किती गर्दी आहे दर्शनासाठी, कारण एक तारीख आहे आणि सगळे लोक विचार करतात की आपण बाप्पाचे दर्शन घेऊनच आपला नवीन वर्ष चालू करावं. हे मंदिरची आतील बाजू बघू शकता किती सुंदर आहे आतून मंदिर आणि किती गर्दी आहे आतमध्ये. मित्रांनो, हे मंदिरचा पाठीमागचा एरिया बघा, जी लाईन होती ती इथून लाईन येते. पाहू शकता इथून किती सारे रांग आहेत. या रांगेमधून हळूहळू पुढे चालत आपल्याला या कोपऱ्यामधून आत जाऊन मग मंदिरात आपल्याला एंट्री भेटते आणि तिथून मग आपल्याला बाप्पाचे दर्शन होतात. हे माझ्या पाठीमागे बघू शकता मित्रांनो, हे प्रसादाचे दुकान आहेत. इथून आपण प्रसाद वगैरे घेऊ शकता. सोबतच साईडला मंदिर समितीकडून चप्पल वगैरे ठेवण्यासाठी सोय केलेली आहे. या फ्री ऑफ कॉस्ट आहे, तर आपण इथं आले असाल तर चप्पल वगैरे ठेवू शकता. मित्रांनो, या मूर्तीची खासियत आहे. असं म्हणलं जातं की जेव्हा ही मूर्ती घडवण्यात येत होती तेव्हा सूर्यग्रहण लागले होते. तेव्हा या मूर्तीचे प्रसिद्ध शिल्पकार होते शंकरप्पा शिल्पी यांनी गणेश यंत्राची पूजा करून ते यंत्र बाप्पांच्या बेंबीत ठेवले होते. त्यांची अशी श्रद्धा होती की जसं जसं काळ पुढे जाईल ना तसं तसं या मूर्तीमधला दैवत्य वाढेल आणि त्याचं तेज वाढत जाईल. कदाचित त्यांच्या या श्रद्धेमुळेच आपण जेव्हा पण मूर्तीकडे पाहतो ना तेव्हा आपल्याला असं वाटतं की बाप्पा आपल्याकडे बघत आहेत, आपलं सगळं ऐकत आहेत आणि आपले सगळे विघ्न दूर करणार आहेत. मित्रांनो, आपलं कधी पुण्याला यायचं झालं तर नक्की मंदिराला व्हिजिट करा. खूप शांती लाभते इथं आल्यानंतर. Ganpati Bappa मोरया.